shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. केवळ आपल्या आशीर्वादामुळेच माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला सलग तिसऱ्यांदा सुयश मिळाले. मला विश्वासपूर्वक निवडून देऊन आपण मला नगर विकासाची पुन्हा एकदा संधी दिली आहे. मी कायम आपला ऋणी आहे. या विधानसभा निवडणुकीत माझ्या विजयासाठी अहोरात्र झटणारे, साथ देणारे आणि सहकार्य करणारे सर्व नगरकर, माझे सर्व जीवाभावाचे कार्यकर्ते, मित्रपरिवार, समर्थक, पदाधिकारी, पक्षश्रेष्ठी, प्रशासन आणि असंख्य ज्ञात अज्ञात हितचिंतक या सर्वांचे आमदार संग्राम जगताप यांनी आभार मानलेत. अहिल्यानगर जिल्ह्यात महाविकास आघाडीचा सुपडा साफ झाला आहे. बाळासाहेब थोरात यांच्यासह अनेक दिग्गज नेत्यांना या निवडणुकीत पराभवाचा धक्का सहन करावा लागला आहे, तर महायुतीला घवघवीत यश मिळाले आहे. नगर जिल्ह्यातून आता सासरे आणि जावई दोघेही एकत्र विधानसभेत पाहायला मिळणार आहेत. काही महिन्यांपूर्वी झालेल्या लोकसभा निवडणुकीत अहिल्यानगर जिल्ह्यात महाविकास आघाडीचे वर्चस्व पाहायला मिळाले. जिल्ह्यातील दोन्ही लोकसभेच्या जागा महाविकास आघाडीच्या परड्यात गेल्या होत्या. त्यामुळे विधानसभा निवडणुकीत देखील अहिल्यानगर जिल्ह्यात महाविकास आघाडीला चांगले यश मिळणार असे वाटत होते. पण महायुतीने केलेल्या मायक्रो प्लॅनिंगमुळे अहिल्यानगरमध्ये जोरदार कमबॅक केलं आहे व 2019च्या विधानसभा निवडणुकांची आणि लोकसभा निवडणुकांची संपूर्ण कसर भरून काढली आहे. जिल्ह्यातील राहुरी आणि नगर शहर विधानसभा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार विजयी झाले असून आता जिल्ह्यातून सासरे आणि जावई दोघेही विधानसभेत जाणार असल्याचं चित्र जवळपास स्पष्ट झालंय. राष्ट्रीय मानवाधिकार सुरक्षा संघ आयोजित घरातील गणपती, महालक्ष्मी सजावट आणि किल्ला बनवा स्पर्धेचे पारितोषिक वितरण गुरु पुष्पामृत योग साधून 21 नोव्हेंबरला करण्यात आलं आहे. संघाचे शहराध्यक्ष महेश गुगळे, उपाध्यक्ष वरद मुढाळ, नाथ संप्रदायाचे संशोधक मिलिंद चवंडके यांच्या हस्ते विजेत्यांना आकर्षक स्मृतिचिन्ह देऊन गौरविण्यात आले व सर्व सहभागी स्पर्धकांना देखील स्मृतिचिन्ह देण्यात आले. नगर शालेय राष्ट्रीय तायकोंदो स्पर्धेत एकलव्य तायकोंदो अकॅडमीमधील अहिल्यानगरच्या खेळाडूंनी उत्कृष्ट कामगिरी करून विविध पदकांची कमाई केली. या स्पर्धेत थानोजसाई रेड्डी किसरा याने सुवर्णपदक तर विराज पिसाळ याने कांस्य पदक पटकावले. आदिती धावड हिने देखील उत्कृष्ट प्रदर्शन केले. नुकतेच राष्ट्रीय तायकोंदो स्पर्धा विदिशामध्ये प्रदेश येथे पार पडली. या खेळाडूंना मुख्य प्रशिक्षक गणेश वंजारे यांच्यासह ग्रँड मास्टर अल्ताफ खान, योगेश बिचितकर, सचिन मरकड, मंगेश आहेर यांचे मार्गदर्शन लाभले. या स्पर्धेत उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या खेळाडूंचा एकलव्य तायकोंदो अकॅडमी व तायकोंदो स्पोर्ट्स असोसिएशनच्या वतीने सत्कार करण्यात आला. या खेळाडूंचे जिल्हा संघटनेचे सचिव Ghanshyam Sanap, Amol Kajale, taekwondo sports असोसिएशनचे अध्यक्ष प्राध्यापक माणिक विधाते, एकलव्य तायकोंदो अकॅडमीचे अध्यक्ष दिलीप सातपुते, नगरसेवक विजय पठारे व तायकोंदो असोसिएशन ऑफ महाराष्ट्राचे अध्यक्ष संदीप ओंबासे, महासचिव गफ्फार पठाण, खजिनदार प्रसाद कुलकर्णी, सोनाली काळे यांनी अभिनंदन करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. या खेळाडूंचे सर्वत्र कौतुक होत आहे. महाराष्ट्र विधानसभा 2024च्या निवडणुकीचा निकाल आज जाहीर झालाय व राज्यामध्ये महायुतीने दणदणीत विजय मिळवत महाविकास आघाडीच्या चारी मुंड्या चित केल्या आहेत. या निवडणुकीच्या निकालाची वैशिष्ट्ये जर बघितली तर काँग्रेस आणि इतर पक्षांचे अनेक मातब्बर नेत्यांना या निवडणुकीत पराभवाची चव चाखली आहे. यामध्ये जर प्रामुख्याने अहिल्यानगर जिल्ह्याचा विचार केला तर यामध्ये संगमनेर विधानसभा मतदारसंघातून बाळासाहेब थोरात यांच्यासारखे ज्येष्ठ नेते देखील पराभूत झाले आहेत. तर काँग्रेसचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांना देखील पराभवाची चव चाखावी लागली आहे. तर बऱ्याच मतदारसंघांमध्ये अनपेक्षितरित्या निकाल समोर आले आहेत. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.